नमस्कार.
नाव काय तुमचं?
शांताराम सोमा मुदगुल.
कसं काय वातावरण आहे इकडं?
वातावरण आहे.
कोणाचं?
बोराडे ताई.
का बरं?
का बरं नाही, एखाद्याच बापाची इस्टेट नाही, नाही प्रत्येकाला वाटून खाली पाहिजे. एक भाकर पुरवायची भाजी तर एक एक तुकडा प्रत्येकाला वाटलंच पाहिजे.
देवराम लांडेंनी कामं नाही केली का इकडं?
देवराम लांडेने केले असतील, पण त्याची सतना नाही. प्रत्येकाला वाटप मिळाली पाहिजे हे हा.
म्हणजे नवीन चेहरा पाहिजे आता. बरं बरं. काय समस्या काय तुमच्या इथल्या?
आमच्या इथल्या समस्या, आमच्या बायाला पाणी नाही किंवा काही गाव सुविधा नाही. त्याच्यासाठी आमचं म्हणणे का आम्हाला तर नेता असावं, पण समाजाला जागृत असो, जागृतच नेता असो.
सुनीताताई बोराडे महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवतील का?
मग तिचं इच्छा आली ना, नाही तर मतासाठी येईल, मत मागणं पुण्याला जाऊन राहील. लेख माई येते.
मग तुमचं ठरलंय म्हणायचं.
हा, लेख माई आहे, पण तिला आमच्या महिलांचा हंडा डोक्याचं खाली आणलं पाहिजे, एवढंच म्हणणे.
तुम्हाला वाटतंय का आणतील म्हणून?
आणतील म्हणजे मग आणायच पाहिजे. मग पुढे काय पळत कनिष्ठाचा समाजाचा टाके घरात वापरायचं, बायला हांड्याभर तांब्याभर पाणी हे आम्हाला पटणार नाही. टाक्या आहेत ना, त्या गावासाठी आहेत. तुही बोर आहे, तुझ्या बोरीसाठी नाही. गावाला पाणी दिलं तर टाक्या वापरायचं बोरीवर, नाही तर बोरीचा टाक्या गावात आल्या पाहिजे.
देवराम लांडेंनी तुमच्या गावात टाकी दिली नाही का?
दिले, एक टाकी दिले, ती फुटून गेली.
पाणी नाही राहत का त्याच्यात?
नाही नाही, पण ती टाकी फुटलेली आहे, ती गावाला वापरता आली नाही, ती अशीच पडलेली आहे.
मग आता निवडून कोणाला देणार मग?
आमचे आहे बोराडी बाई, मग आमच्यासाठी प्रयत्न केला तर मग आम्ही आहेच तिच्या मागे, तसं काही नाही.
ओके, धन्यवाद.